Tip number one, F C रोडला आपण होऊच तर पब्लिक ट्रान्सपोर्ट ऑर लोकेशन जवळ असेल तर पायदळच यावे, कारण इथे व्हेकल पार्किंगला अजिबातच जागा मिळत नाही. टीप नंबर टू, जमलं तर सॅटर्डे संडेला जाणं टाळा, कारण इथे भरपूर गर्दी असते आणि कपड्यांचे व वस्तूंचे रेटही वाढतात. इतर दिवशी सकाळी किंवा दुपारी गेलेलं बेस्ट. टीप नंबर थ्री, तुमच्या बार्गेनिंग स्किल्सचा शो तुम्ही इथे दाखवू शकता, पण प्लीज इथे बार्गेनिंग करण्याचा जास्त प्रयत्न करू नका. म्हणजे पाचशेची वस्तू म्हणजे सहाशेची वस्तू कमीत कमी चारशेला मागू शकता, नाहीतर तुमचीच इज्जत चार चौघात काढून तुमच्याच हातात देतील. टीप नंबर इथे पहिल्याच दुकानात प्रेमात पडू नका.
फोर.
अरे माणसाच्या नाही, कपड्यांच्या. काही आवडलं तर आधी दोन तीन दुकाने फिरा.
तुम्हाला तोच टी शर्ट दुसऱ्या स्टॉलवर स्वस्तात मिळू शकतो.
टीप नंबर फाईव्ह, ब्रँडेड वस्तूंवर विश्वास ठेवू नका. नाईक दिसतंय पण नक्कीच माईक असेल. एफ सी रोडवर फर्स्ट कॉपी, इन्स्पायर्ड डिझाईन वगैरे प्रकार असतात, त्यामुळे ब्रँडपेक्षा लुककडे लक्ष द्या. का जास्त नाही, फक्त एन आणि यमचा फरक आहे, बाकी आवड तुमची. टीप नंबर सिक्स, कपड्यांची क्वालिटी नीट चेक करा. सूट फक्त पाहूनच घेऊ नका, शिवण आणि फॅब्रिक तपासून बघा. कोणतीही वस्त्र घेण्याआधी त्याची शिवण, रंग आणि फॅब्रिक नीट बघा. काही वेळेस वस्तू धुतल्यानंतरच खऱ्या रंगात येतात, सॉरी, फिकट रंगात.
टीप नंबर सेवन, रोख रक्कम ठेवा.
काही शॉप्स यू पी आय घेतात, पण छोटे विक्रेते कॅश ओनली असू शकतात. थोडीशी रोकड सोबत ठेवा. टीप नंबर सेवन, वेळ योग्य निवडा, सकाळी किंवा संध्याकाळी. तुफान गर्दी दुपारी होते आणि उन्हात मूडही खराब होतो. सकाळी अकरा ते एक किंवा संध्याकाळी पाच नंतर फिरायला सुरुवात करा. व्हेंडर्स चांगल्या मूडमध्ये असतात आणि ऊनही कमी असतं. Tip number eight, buy more save more वापरा. दोन झुमके घेतले तर तिसरे फ्री मिळू शकते. एकाच स्टॉलवर दोन ते तीन वस्तू घेतल्यानंतर भाव कमी अजूनही कमी होण्याची शक्यता असते. टीप नंबर नाईन, फिटिंगचं बघा. ट्रायल मिळेलच असं नाही. इथे ट्रायल रूम्स नसतात, त्यामुळे अंदाज आणि अनुभव वापरावा लागतो. ढगाळ हवामानात जॅकेट घेण्याचा मोह टाळा. घरी नेऊन मग मोटू वाटायचं दुःख मोठं असतं. टीप नंबर टेन, सोबत एक बार्गेनिंग बडी ठेवा. ज्याचा भाव कमी करण्याचं कौशल्य भारी आहे त्याला सोबत घ्या. कधी कधी विक्रेते ग्रुपमध्ये आलेल्या ग्राहकांवर थोडा डिस्काउंट देतात. टीप नंबर इलेवन, एक टोटा बॅग सोबत ठेवा. शॉपिंग करत करत तुम्हाला स्वतःचा हात हातात ठेवावा लागेल. रस्त्यात फिरताना छोट्या स्टॉलवर तुम्ही जास्त वस्तू विकत घेता, त्यासाठी एक टोटा बॅग किंवा बॅगच लागते. उगाच प्लास्टिक मागत बसू नका जिथे तिथे आणि पर्यावरणाचा ऱ्हास करू नका. टीप नंबर ट्वेल्व,
एफ सी रोडवर जागोजागी डस्टबिन ठेवलेल्या आहेत.
आपलं खाणं झाल्यानंतर प्लास्टिक किंवा पेपर प्लेट्स, ग्लासेस, रॅपर्स डस्टबिनमध्येच जाऊन टाका.
हे
इकडे तिकडे फेकू नका. स्वच्छ भारत, सुंदर भारत. बोनस टिप, नको ते घेऊ नका, कारण एफ सी रोडचं आकर्षण खरंच खूप आहे. विचार करा, हे खरंच लागेल का की मी फक्त उत्साहात घेतोय? हे सगळं लक्षात ठेवा आणि एफ सी रोडवरचा अनुभव होईल एकदम धमाल, सेन्सिबल आणि स्टायलिश. आणि हो, शॉपिंग झाल्यानंतर गुडलक कॅफे किंवा वैष्णवीची एक कोल्ड कॉफी मारायला विसरू नका. जर तुम्हाला टिप्स आवडल्या असतील तर कमेंटमध्ये तसं सांगा. मी एफ सी रोडचा फुल व्लॉग पण बनवलेला आहे, हवा असल्यास.